नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे जनावराच्या शरीरातील होणारी कॉपरची कमतरता, ज्याला आपण कॉपर डिफिशियन्सी म्हणतो. तर कॉपरची कमतरता नेमकी जनावरांमध्ये कशामुळे होते, याचबरोबर कॉपरच्या कमतरतेमुळे जे वेगवेगळे स्पेसिसची जनावरे असतात, जसे की आपण जर मेंढ्याचा विचार केला तर मेंढ्यामध्ये कॉपरची डिफिशियन्सी झाली, कॉपरची कमतरता झाली म्हणजे वेगळे लक्षण दाखवतात. गाई म्हशीमध्ये वेगळे लक्षण दाखवतात, वासरामध्ये वेगळे लक्षण दाखवतात. तर डिफिशियन्सी एकच असते कॉपरची, पण वेगवेगळे लक्षणं दाखवतात. तर प्रत्येक जनावरात कशा प्रकारचे लक्षणे दाखवतात आणि त्याचा आपण कशा प्रकारे निदान करू, आपण काय काय लक्षणे आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण त्याचा उपचार कसा करू, या सगळ्या गोष्टी आपण या टॉपिकमध्ये आज डिस्कस करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर सगळ्यात पहिले आपण आता बोलूया की जनावरांमध्ये कॉपरची कमतरता कशामुळे होते. तर सगळ्यात पहिले कारण त्याचे असे आहे की जे आपण त्याला डाएट देतो, म्हणजे जे आपण आपल्या जनावराला खायला देतो त्याच्यामध्ये जर कॉपरची कमतरता असेल त्या चाऱ्यामध्ये किंवा आपण जे दाणा मिश्रण देतो, जे चारा त्याला आपण खायला देतो त्याच्यामध्ये कॉपरची कमतरता असली म्हणजे पशुच्या शरीरामध्ये कॉपरची कमतरता होते. दुसरा नंबर म्हणजे जिथे आपण चारा उगवतो जनावरांसाठी खायला त्या मातीमध्ये जर मॉलिब्डेनमचे प्रमाण जास्त असेल तर त्या चाऱ्यामध्ये आपोआपच कॉपरचे प्रमाण कमी होते. म्हणजे मॉलिब्डेनम रिच सॉईल ज्याला म्हणतो, जिथे मॉलिब्डेनमचे प्रमाण ज्या मातीमध्ये जास्त असते अशा जागी आपण चारा उगवतो आणि त्या चाऱ्यामध्ये कॉपरची कमतरता असते आणि कॉपरची कमतरता चाऱ्यामध्ये असल्यामुळे पशुच्या शरीरामध्ये सुद्धा कॉपरची कमतरता होते. हे त्याचे दुसरे एक मोठे कारण आहे. जे रुमिनंट्स असतात, रुमिनंट्स म्हणजे जसे की गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी, तर हे या कॉपरच्या डिफिशियन्सीसाठी जास्त ससेप्टिबल असतात, म्हणजे त्यांच्यात कॉपरची डिफिशियन्सी फार लवकर होते, लवकर ते या कॉपरच्या डिफिशियन्सीला बळी पडतात. तर ही झाली कारणे की जनावरे कॉपरच्या कमतरते कमतरता जी असते तर त्याला बळी का पडतात, म्हणजे जनावरांमध्ये कॉपरच्या कमतरतेची कारणे काय असतात हे आता आपल्याला समजले. आता आपण बोलूया याच्या लक्षणावर, कारण आपण जे डायग्नोसिस करतो, निदान करतो ते लक्षणाच्या आधारावर आणि हिस्ट्रीच्या आधारावर करत असतो. तर त्यासाठी आपल्याला लक्षण माहीत असणे खूप गरजेचे आहे. तर जसे की आपण जर गाया गाईचा किंवा बैलाचा विचार केला तर त्यांच्यामध्ये इमॅसिएशन म्हणजे जनावरे खूप हडकुळे होतात आणि त्यांच्यात पर्सिस्टंट डायरिया असतो, म्हणजे कंटिन्युअस डायरिया असतो, म्हणजेच ते शेण पातळ टाकत असतात आणि त्यांच्या वजनात घट होत जाते, ते एकदम हडकुळे व्हायला लागतात. अशी जर लक्षणे आपल्याला दिसली तर आपण त्याला कॉपरच्या डिफिशियन्सीसाठी सस्पेक्ट करू शकतो. याचबरोबर एक मुख्य कारण म्हणजे ॲनेमिया, म्हणजेच रक्ताची कमी होणे. तर जसे जनावर हडकुळे होत जाते त्याच्यामध्ये कंटिन्युअस डायरिया असतो, म्हणजे सारखे सारखे तो कित्येक महिन्यापासून पातळ शेण टाकत असते आणि त्याच्या शरीरामध्ये रक्ताची कमी होते, म्हणजे त्याच्या आपण डोळ्याचे म्युकस मेम्ब्रेन जर बघितले तर ते आपल्याला पांढरे दिसते, म्हणजे आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये रक्ताची कमी झाली आहे. तर ही सगळी लक्षणे आपल्याला गाईमध्ये पाहायला मिळतात. आणि यानंतरची लक्षण जी म्हणजे डिपिगमेंटेशन व्हायला सुरुवात होते, त्याचे स्किन म्हणजे त्याची त्वचा किंवा त्याचे केस जे असतात तर त्याचा कलर बदलायला सुरुवात होतो, कलर जायला सुरुवात होतो. तर हे सुद्धा एक याचे मुख्य लक्षण आहे. तर या, या सगळ्या लक्षणं जर आपल्याला दिसत असतील, जसे की जनावराचे वजन झपाट्याने कमी होत आहे, त्याला कित्येक दिवसापासून जनावर पातळ शेण टाकत आहे, त्याच्यामध्ये ॲनेमिया आहे म्हणजे रक्ताची कमी आहे आणि त्याचा त्वचेचा केसाचा रंग बदलत आहे, तर आपण सरळ सरळ त्याला समजू शकतो की ही कॉपरची कमतरता आहे या जनावराच्या शरीरामध्ये आणि त्याच्यामुळे हे सगळे लक्षणं आपल्याला दिसत आहेत. तर आता आपण जर म्हशीमधल्या लक्षणांबद्दल विचार केला तर म्हशीमध्ये ज्याला आपण ल्युकोडर्मा किंवा व्हिटिलिगो नावा नाव या बिमारीने ओळखतो, तर ल्युकोडर्मा किंवा व्हिटिलिगो ही जी बिमारी आहे तर त्यामध्ये म्हशीच्या शरीरावर पांढरे डाग पडतात, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात. तर अशा प्रकारे म्हशीच्या शरीरावर पांढरे डाग पडतात आणि म्हैस दिसायला खूप बेकार दिसते. त्यामुळे हे हे जे याचे कारण आहे, याच्या मागचे जे कारण आहे ते सुद्धा कॉपर डिफिशियन्सीच आहे.
त्याचबरोबर इन्फर्टिलिटी म्हणजे बांझपणा ज्याला आपण म्हणतो, तर हे सुद्धा कॉपरच्या डिफिशियन्सीमुळे होते. आणि स्टंटेड ग्रोथ असते, म्हणजे जर लहान वासरे असतील, लहान जनावरे असतील, बकरीचे पिल्ले असतील किंवा जे मेंढ्या असतात त्यांचे पिल्ले असतील, तर त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही, तर त्याला आपण रिटार्डेड ग्रोथ म्हणतो, म्हणजे त्याची वाढ थांबून जाते. तर हे सुद्धा लक्षणे कॉपरच्या डिफिशियन्सीमुळे आपल्याला दिसतात. तसेच कॉपरच्या डिफिशियन्सीचा आपण शेळीच्या किंवा मेंढीच्या पिल्लामध्ये विचार केला तर त्याच्यामध्ये इन्झुटिक अटाक्झिया नावाची बिमारी कॉपरच्या कमतरतेमुळे होते. तर इन्झुटिक अटाक्झिया म्हणजे ते पिल्ले व्यवस्थित उभे राहू शकत नाही, स्वतःच्या पायावर चालू शकत नाही, मागचे पाय त्यांचे पॅरालाइज झाल्यासारखे होतात किंवा चारही पायावर ते आपले स्वतःचे वजन घेऊ शकत नाही. तर जसे की आपण या स्क्रीनवर पाहत आहात, हे शेळीचे पिल्लू आणि हे मेंढीचे पिल्लू जे आहे तर ते कशा प्रकारे उभे राहण्यासाठी स्ट्रगल करत आहेत, लढा देत आहेत. तर हे लक्षणे सुद्धा आपल्याला शेळीच्या किंवा मेंढीच्या पिल्लामध्ये पाहायला मिळतात. आता मेंढ्यामधील लक्षणाचा जर आपण विचार केला तर मेंढ्यामधील लक्षणात जी ऊल असते, ज्याला आपण लोकर म्हणतो, तर ती लोकल एकदम हार्ड येते, त्याला आपण स्टीली ऊल म्हणतो आणि ती एकदम सरळ होते. तर हे लक्षणं आपल्याला मेंढ्यामध्ये पाहायला मिळतात. तर ही संपूर्ण लक्षणे गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या आणि त्यांची जे पिले असतात तर यांच्यामधील ही सगळी लक्षणे आपण बघितली. तर आता आपण बोलूया याच्या उपचाराबद्दल. तर उपचाराबद्दल बोलायचे झाल्यास याचा उपचार अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. तर जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, हे कॉपर सल्फेट आहे. तर कॉपर सल्फेट जर लहान वासरे असतील, लहान वासरामध्ये जर कॉपरची कमतरता असेल तर त्याला आपण चार ग्राम ओरली म्हणजे तोंडाने खाऊ घालू शकतो. तर हे आपल्याला फक्त हप्त्यातून एकदा द्यायचं आहे आणि असं आपल्याला तीन ते पाच हप्ते द्यायचे आहे. आणि जर मोठे जनावरं असतील, गाई म्हशी मोठ्या असतील, तर त्यांच्यामध्ये आपण आठ ते दहा ग्राम कॉपर सल्फेट खाऊ घालायचे आहे आणि हप्त्यातून एकदा द्यायचे आहे फक्त, आणि असं आपल्याला तीन ते पाच हप्ते द्यायचे आहे. तर ही झाली घरगुती ट्रीटमेंट, याने जनावर पूर्णपणे बरे होते. आता इंजेक्शनबद्दल बोलायचे झाल्यास इंजेक्शन आपल्याला मार्केटमध्ये मिळते, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, क्युरान नाईन नावाचे हे इंजेक्शन आहे.
तर मोठ्या जनावरामध्ये याचा डोस एकशे वीस मिलीग्राम असतो टोटल डोस. आणि हा आपल्याला ब्रिस्केट रिजनमध्ये, म्हणजे जे जनावरचे समोरचे पायाच्या मधातला जो भाग असतो त्याला आपण ब्रिस्केट रिजन म्हणतो, तर त्या ब्रिस्केट रिजनमध्ये सबकट रूटने आपल्याला फक्त एकदा इंजेक्शन लावायचे असते एकशे वीस मिलीग्राम एवढे आणि लहान वासरामध्ये साठ मिलीग्राम एवढे. तर आपल्याला जर हे इंजेक्शन रिपीट करण्याची गरज नाही, कारण हे इंजेक्शन जनावराच्या शरीरामध्ये जवळपास दोन ते तीन महिन्यापर्यंत असते, म्हणजे साठ ते नव्वद दिवसापर्यंत असते. आपल्याला रिपीट करायची गरज पडल्यासच आपण नव्वद दिवसाच्या नंतर म्हणजे तीन महिन्याच्या नंतरच आपण याला रिपीट करू शकतो, अन्यथा याची सुद्धा टॉक्झिसिटी होऊ शकते. आणि कॉपर डिफिशियन्सीला कधीही हलक्यामध्ये घेऊ नका. कॉपर डिफिशियन्सीमुळे आपल्याला काय वाटते, म्हशीमध्ये पांढरे डाग पडत आहे म्हणजे काहीतरी स्किन डिसीज झालेला असेल, पण तसं नसते. त्याच्यामुळे कॉपर डिफिशियन्सीमुळे जनावरांमध्ये जे मायोकार्डियल मसल्स असतात त्यांचे डिजनरेशन होऊन त्यांना हार्ट अटॅकसुद्धा येऊ शकतो. हे गोष्ट आपण लक्षात ठेवा आणि हार्ट अटॅक येऊन जनावराचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून याची आपण योग्य ती आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट करावी, म्हणजे उपचार करावा. धन्यवाद.